मागं म्हणजे आपल्याला प्रबोधन करण्यासाठी भारुडाची निर्मिती केलेली आहे. पहिल्यांदा ज्ञानेश्वरांनी भारूड लिहिलं, त्यानंतर एकनाथ महाराजांनी, तुकारामांनी, एकनाथांनी जवळजवळ तीनशे साडेतीनशे भारुडं लिहिली. त्यापैकी हे एक भारूड आहे. त्यांची सगळीच भारुड अशी हे झालेली आहे. त्यातलं झगा हे झग्याचा आध्यात्मिक भारूड आहे. तर या झगा झगा केव्हा शिवलाय संतांनी? तो झगा शिवलाय तो लहान असताना. म्हणजे अध्यात्माची आपल्याला आवड ही लहानपणापासूनच पाहिजे, हे संतांनी या भारुडातनं सांगितलेलं आहे.
ऐकूया आध्यात्मिक झगा. झगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. कवा कवा कवा, बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. हो, माझ्या जगाचा गळा, अहो माझ्या जगाचा गळा.
अहो
कसा?
गोल, त्रिकोणी, चौकोनी.
फुग्याचा.
माझा झगा हा आध्यात्मिक झगा आहे, त्यामुळे गोल त्रिकोणी असं काही नाहीये, हे सगळं संतांचं आहे.
बरं बरं, मग कसा?
माझ्या झग्याचा गळा, त्यावर आहे संतांचा,
गळा त्यावर आहे मेळा, त्यावर आहे संतांचा
मेळा.
जगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. कवा कवा कवा, बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा. हो, माझ्या जगाची बाही, माझ्या जग्याची बाही.
माझ्या कशी सांगा बरं कशी असेल माझ्या झग्याची?
शिवल्याची का फुग्याची बाई आहे? कशी आहे?
नाही नाही हो, मी सांगितलं ना, आपण ह्या रामाच्या दरबारात आहोत आणि हे सगळं आध्यात्मिक झालंय, तर फुग्या बिग्याची बाई नाहीये.
बरं बरं, मग कशी?
माझ्या झग्याची बाई, त्यावर आहे रखुमाई, त्यावर आहे रखुमाई.
जगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवा, बाई मी लहान होते तवा. कवा कवा कवा, बाई मी लहान होते तवा. बाई मी लहान होते तवा.
हो, माझ्या झग्याचा रंग.
माझ्या झग्याचा रंग सांगा बरं कसा असेल?
अहो.
माझ्या झग्याचा रंग
लाल, निळा का पिवळा?
नाही नाही नाही, आपल्याला त्या फंदात पडायचं नाही, केशरी निळा लाल वगैरे.
बर बर, मग सांगा.
आपल्याला हे आध्यात्मिक सगळं आहे. तो सगळा पांडुरंग रामाचा सगळ्याला आहे, राम केशव हरी. तर माझ्या झग्याचा रंग
त्यावर आहे पांडुरंग.
त्यावर आहे पांडुरंग.
बोला पुंडलिक वरदे हरी.
हाय विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय.
जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा.
कवा
कवा कवा कवा बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा.
हो.
हो, आता हे सगळं झालं आपल्याला, रंग झाला, बाही झाली, गळा झाला, त्या सगळ्या अध्यात्मातलं ह्याच्या ह्याच्यातलं सगळ्याला आपल्याला बाहेर पडायचंय, काहीतरी आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यायचंय. म्हणून माझ्या झग्याचा
च्या झग्याचा घेर.
बर बर.
अहो, माझ्या झग्याचा घेर
माझ्या झग्याचा
केवढा आहे घेर, केवढा आहे?
कसा आहे घेर? अम्ब्रेला.
चुके चौऱ्याऐंशीचा फेर.
चुके चौऱ्याऐंशीचा फेर. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. बाई मी
कवा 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 बाई मी लहान
लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा, बाई मी लहान होते तवा. पंढरीनाथ महाराज
महाराज की जय, संत एकनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.